आणि आता ही दृश्य आपण बघतोय ती सोलापुरातली आहेत. सोलापुरात मनोज जरांगेंचं स्वागत केलं जात आहे. मोठा हार त्यांच्यासाठी आणण्यात आलेला आहे आणि जिथे जिथे जरांगे पोहोचतात तिथे तिथे त्यांचं विविध मराठा संघटनांकडनं स्वागत केलं जातं. जरांगेंची शांतता रॅली सुरू झालेली आहे. पश्चिम महाराष्ट्रात ही रॅली असणार आहे. त्याचीच ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.